नमस्कार बाळांनो, आज गोष्ट ऐकायची की नाही? मग चला गोष्ट ऐकूया हां आपण. गोष्ट टुणटुण बेडूक आणि बडबड्या गडबड्या पतंग. एका छोट्या तळ्यात टुणटुण नावाचा खूप मजेशीर बेडूक राहत होता. टुणटुण दिवसभर उड्या मारत बसायचा. टुण टुण टुण. ऐका बाळांनो पुढे गोष्ट, मस्त गोष्ट आहे हां. एके दिवशी आकाशात एक गडबड्या पतंग उडत आला आला. तो टुणटुणच्या डोक्यावरून गोल गोल फिरू लागला. आहे ना बाळांनो मजेशीर? ऐका पुढे. टुणटुणने त्याला पकडायचा ठरवलं. तो म्हणाला, अरे वा, हा तर माझ्यासाठी उडणारा लाडू आहे. त्याला तो पतंग लाडू वाटला. तो उडी मारून पतंग पकडायला गेला, पण अरे, तो सरळ पाण्यात धपाकन करून पडला. सगळे मासे हसू हसून लोळले. हा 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 हा. टुणटुण तर स्वतःचा स्वतःच भिजला बघा. टुणटुण पुन्हा रागाने उडी मारतो. यावेळी तो पाण्यात पडला नाही, पण सरळ चिखलात गुडूम. आता तो पूर्ण काळा झाला. छोट्या कासवाने बोट दाखवून म्हटलं, अरे हा तर चॉकलेट बेडूक झाला. <laughs> आहे ना मजेशीर? सगळ्या प्राण्यांना एवढी मजा आली, ते थांबून थांबून हसत होते. शेवटी पतंग हसत म्हणाला, टुणटुण भाऊ, मला खायचं नाही, माझ्यासोबत खेळायचं.
मग टुनटुनला समजलं की नेहमी खाण्यातच मजा नसते. कधी कधी मित्रांसोबत खेळण्यातही खूप हसू येतं. कशी वाटली गोष्ट? मग पुढे ऐका हां. गोष्टीचा बोध. आता बाळांनो, बोध ऐका. मित्रांसोबत खेळलो तर हसणं आणि आनंद दुप्पट होतो. मग माझी तुम्हाला गोष्ट आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद बाळांनो.